बदलापूर बस स्थानकावरती सध्या आता आपण आहोत आणि इथली जर आपण परिस्थिती बघणार असाल तर बदलापूरकरांना रेल्वे तर सोयीच्या नाहीच आहेत, परंतु बस सेवा जी आहे ती सुद्धा सुरळीतपणे चालत नाही आणि त्यामुळे बदलापूरमधील प्रवाशांचे प्रत्येक ठिकठिकाणी प्रचंड प्रमाणात हाल होत असतात. बदलापूर रेल्वे सेवा जी आहे सध्या चालू आहे, मात्र बदलापूरमध्ये सर्वच ठिकाणी पाऊस जो आहे मुसळधार पडतोय, त्यामुळे रेल्वे सेवा देखील तीस ते पस्तीस मिनिटं उशिराने धावते आहे. आणि बस स्थानकाची जर आपण आता सध्या अवस्था ही बघत असाल तर अत्यंत दुर्दैवी अवस्था बदलापूर बस स्थानकाची झालेली आहे. या ठिकाणी रोज कितीतरी विद्यार्थी प्रवास करत असतात बसने, मात्र ते बस सुद्धा वेळेवर नसतात. आणि आता जर आपण बघत असाल तर छत जे आहे ते छत सुद्धा व्यवस्थित नाहीये. बदलापूर बस स्थानकावरती आता आपण आहोत. या ठिकाणी काही चिमुकली आहेत, नागरिक आहेत जे लहान लहान मुलांना घेऊन प्रवास करतायत, मात्र त्यांना उभं राहण्यासाठी सुद्धा छत व्यवस्थित नाही आहे. आणि ही समस्या जी आहे ती नेहमीच इथल्या नागरिकांना जी आहे व्हावी अशीच समस्या असते. कुठे प्रवास करतायत आपण? कुठे जायचंय? मुरबाडला. लेट आहे का बस की नाही? बस वेळेवर आहे का? वेळेवर आहे बस? खरं तर प्रश्नचिन्ह खूप मोठा आहे, कारण नागरिक जे आहेत पुढे येऊन बोलायला घाबरतात, मात्र यांना बसायला देखील इथे जागा नाहीये. आपण जर बघत असाल तर अत्यंत बिकट परिस्थिती बदलापूरची आहे. बदलापूरमध्ये लाखो करोडो रुपये जे आहे खर्च केले जातात, मात्र एक व्यवस्थित असं बस स्थानक देखील बदलापूरमध्ये नाहीये. आता मुरबाडला जाण्यासाठी आपण जर बघत असाल तर या महिला कित्येक वेळपासून इथे थांबलेल्या आहेत, मात्र बस अद्यापही आलेली नाहीये. पुढे जरी आपण बघत असाल तर त्यांना बसण्यासाठी सुद्धा जागा नाहीये, म्हणजे जसं की जेलमधले कैदी आहेत अशी अवस्था सध्या करून ठेवली आहे. आणि ही आहे आपल्या बदलापूरमधील बस स्थानकाची अवस्था. शाळकरी मुली आहेत, कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत. ट्रेननी ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला प्रचंड प्रमाणात गर्दी असते, म्हणून ट्रेननीही आपण जाऊ शकत नाही. आणि ज्या वेळेला आपण बाहेर निघतो घरातून त्यावेळेला असा विचार करतो की बसनी जायला पाहिजे, तर बसची देखील हीच अवस्था आपल्याला बघायला मिळते. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बस स्थानकावरती सध्या आता आपण आहोत आणि इथली जी दुर्दैवी स्थिती आहे ती आपण आता दाखवतोय. इथे नागरिकांना बसण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. आजूबाजूला जे इकडे तिकडे जिथे मिळेल तिथे जागा घेत जे आहेत हे प्रवासी बसलेले आपल्याला दिसत आहेत. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात मला जरा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही सांगत चला. आपण त्यांच्याशी बोलण्याची जे आहे प्रयत्न करूया, परंतु मला नाही वाटत की हे जे प्रवासी आहेत ते बोलणार आहेत असं. हे बघा, हा आता हा माझ्यावरच भुकतोय, ये तू माझ्याच अंगावर ये. म्हणजे आपण परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतो तर अशा पद्धतीचे जे आहे आपल्याला सध्या वातावरण बदलापूर शहरामध्ये बघायला मिळतं आहे. हे जे नागरिक आहेत तिथे कित्येक वेळेपासून जे ते थांबलेले आहेत, मात्र त्यांना देखील जे त्यांच्या वाटचाल करायची आहे, सुरक्षित ठिकाणी घरी पोहोचायचं आहे, मात्र पोहोचू शकत नाही. गेल्या कित्येक वेळापासून हीच अवस्था जी आहे बदलापूर बस स्थानकावरील आपल्याला बघायला मिळते. शेकडो कितीतरी प्रवासी जे आहेत तिथून प्रवास करत असतात, मात्र ही परिस्थिती अत्यंत बिकट आहे. हे बघा, आपण सध्या आलेलो आहोत इथे आणि रेल्वे स्थानकावरती जायचं तर रेल्वे स्थानकावरही सुद्धा हीच परिस्थिती असते, बाहेर आल्यावर देखील हीच परिस्थिती असते. मग कमीत कमी जे आहे बदलापूरकरांनी प्रवास कशाने करायचा? आता बदलापूरकरांनी प्रायव्हेट जेट जे आहेत, हेलिकॉप्टर्स जे आहेत ते बुक करायला पाहिजेत का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. इथे एक महत्वाचं म्हणजे शौचालयाला सुद्धा जाण्यासाठी कुठेही व्यवस्था नाहीये व्यवस्थित. आणि या साईडनी जर काही सर्प आला किंवा काही विंचू काटा आला, काही आलं तरी सुद्धा इथे काहीही व्यवस्था नाहीये. आणि ही आहे आपला बदलापूर शहराचा विकास सध्या आपण बघतोय. कितीतरी महिला आहेत, त्यांच्या सुरक्षिततेचा सुद्धा इथे काहीच विचार केले जात नाही. मात्र ह्या ज्या महिला आहेत त्या पुढे येऊन बोलण्यासाठी देखील घाबरतात, कारण सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहे आणि आपल्यावरती जे आहेत आपण जर बोललो तर कोणी काही ऍक्शन घेईल का, काही होईल का, अशा भीतीने त्या बोलत सुद्धा नाही. सवलती बघूया आपण आता इथे. सवलती बघा, भल्या मोठ्या याच्यामध्ये सवलती लिहिण्यात आलेल्या आहेत, मात्र बदलापूरकरांना खऱ्या अर्थाने या सगळ्यांचा उपयोग होतो का? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच येऊ देत. प्रचंड प्रमाणात पाऊस जो आहे सध्या पडतो आहे. शौचालयाची व्यवस्था विचाराल तर खूप बिकट आहे, खूप म्हणजे खूप बिकट आहे. आणि हे बघा, अंध आणि अपंग व्यक्तींचा मदतीस जे आहे साधी व नियम आराम देण्यात आलेला आहे इथे. शिवशाही असेल, वा, काहीच नाहीये इथे. आणि ह्या ज्या दिव्यांग महिला इथे आहेत कितीतरी वाजापासून थांबल्यात, आपण त्या बोलतील. बोलणार का तुम्ही? किती वाजेपासून थांबल्यात? बोलणार का? कशाला घाबरता, बोलायला पाहिजे तुम्ही. खरंच सर्वसामान्य जनता जी आहे बोलण्यासाठी घाबरते, कारण सर्वसामान्य कुटुंब आहे आणि काही आपल्यावरती देखील प्रसंग उद्भवेल का असं त्यांना वाटत असतं. मात्र बस अजूनही आलेली नाहीये. आणि ही आहे बस स्थानकाची परिस्थिती. म्हणजे रेल्वे रेल्वेवरती आपण जेव्हा जातो रेल्वेची देखील अशीच परिस्थिती असते. बसनी आलो तरी बसची अशीच परिस्थिती, पायी जायचं तर रस्ते खराब. मग एकमेव आता ऑप्शन आहे की बदलापूरकरांना हेलिकॉप्टर्स जे आहेत प्रत्येकाला ऑफर केले पाहिजे, प्रत्येक प्रभागामध्ये एक एक प्रायव्हेट जेट जे आहेत ते द्यायला पाहिजेत, जेणेकरून बदलापूरकर व्यवस्थित सुरक्षितरित्या जे आहे प्रवास करू शकतील. तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला नक्कीच देत चला.
आता हा बदलापूर शहराचा विकास आपल्याला बघायला मिळतोय. अंध महिला आहे तिथे, वरतून पाऊस आहे, मात्र बघूया आपण ते बोलतात का, त्यांना प्रयत्न करूया. बोला, तुम्ही घाबरू नका, आम्ही आहोत सोबत. बोला, किती वाजेपासून थांबलात तुम्ही इथे?
ए एक दोन तास झालं देतो थांबून.
दोन तास झाले.
हा.
कुठे जायचंय तुम्हाला?
कुडेरान.
बोरडपाडा कुडेरान.
कुडेरान बोरपाडा.
मग तुम्ही बसनेच प्रवास करतात का नेहमी?
हा, बसनीच आम्हाला दुसरा उपाय नाही.
हा, बस.
आमच्या गाड्या नाही जात्या, नाही जात्या, इको गाड्या नाही जात्या, बस जात्यात आमच्या घर.
गाड्या नाही जात तुमच्याकडे? मग हे रोज नेहमी प्रवास करतात का तुम्ही रोज?
हा, नेहमी आमचा भाजीपाला दर दिवस बारा महिने भाजीपाला असतो.
मग तुम्हाला वाटलं का दोन तास म्हणजे किती वेळपासून थांबलात? काय विचारलं का यांना, काय सांगितलं त्यांनी?
हा, हे बोलतात गाडी दीडला लागेल बोल.
असं ठराविक टाइम निश्चित नसतो का कधी गाडीचा?
हा, काही नसतो. आणि बारी लगेच सांगतील का गाडी नाही, असे बोलते.
बोला ना मॅडम, किती वाजेपर्यंत बसणार मग आता?
आता बस नाही आली साडेतीन वाजेपर्यंत.
आणि मग घरी काम वगैरे? आता सकाळी पहाटे किती वाजेपासून आलाय तिथे?
आठ वाजायला.
काय काम, भाजीसाठी येतात का आपण? भाजी वगैरे विकायला कुठून येतात आपण?
हा, भाजीसाठी भाजी. कुठे रान कुठे रान.
पुढे रान कुठे आलं हे? मुरबाड साईडला, म्हसा साईडला.
हा, मसाज साईडला.
तर आपण बघा या साईडला जे आहेत महिला बोलल्यात आज पहिल्यांदा, त्या धाडस करतायत खरं तर. मॅडम आपण बोला ना, आपण कधीपासून बसलाय तिथे? हरकत नाही. तर बघा दोन तास झाले मुरबाडच्या बससाठी इथे वाट बघतायत. म्हसा साईडला देखील त्यांना जायचं आहे महिलांना, मात्र जायला मिळत नाहीये. आता खरंच तुम्ही सांगा, या महिलांनी कशाने प्रवास करायचा? आणि आपण बोलतो की महिला सुरक्षतेसाठी खूप उपाययोजना केले जातात. बरं, तुम्ही रोज बस स्थानकावरून प्रवास करतात का?
हो, बसनेच करतो.
इथे शौचालय आहे का हो? स्वच्छतागृह आहे का?
काय औषध काय नाही तर काय नाही, बाथरूम नाही, काय नाही, असे जेवून बसतो आम्ही आणि.
काहीच नाही. हे रोजचं असंच आहे ना?
काहीच नाही होते आहे त्याच्यात कोण बसल तेवढे गाणे.
आहे का पण तिथे?
हा, हे पण लय गाणं आहे, आम्ही नाही त्याच्यात जातो कधीच नाही. हा, कधीच नाही जात.
नाही करत ना साफ. आणि तिकीटचे पैसे देतात का तुम्ही?
हा, तिकीट हो, तिकिटात पैसे देतो मग.
देतात ना, मग तरी स्वच्छता ठेवत नाही ते, काहीच नाही. पैसे देऊन प्रवास करतात नागरिक, प्रवासी, परंतु साधं स्वच्छतागृह देखील नाहीये इथल्या महिलांना. तर ही परिस्थिती इथली आहे. शाळकरी मुलं देखील आपल्याला कित्येक वेळ झाला इथेच उभे दिसत आहेत. कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, हे बघा शाळकरी मुलं आपल्याला दिसत आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत. मात्र बस स्थानकावरती ही परिस्थिती आहे, रेल्वे स्थानकावर देखील अशीच परिस्थिती आहे. उभं राहायला देखील इथे व्यवस्थित इथे जागा नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये बदलापूरचे नागरिक करतील तर काय करतील? कामासाठी जे इथे नागरिक इथे येत असतात, आपल्या आदिवासी विभागातील काही महिला आहेत. आपण देखील किती वेळ झाला आलेलो आहोत. एक एसी बस आलेली आहे आता, एसी बस. आता एसी बसने कितीतरी जे आहेत उल्हासनगर जाणारे वगैरे पब्लिक प्रवास करतील का? बोलणार का ग तू? दीदू तू बोलणार का? बोलणार तू?
जसं की मी पहिले सांगितलं की महिला बोलण्यासाठी घाबरतात. आपण जाऊया पुढे आता त्या साईडला, तिकडे कोणी बोलतंय का आपण बघूया. बदलापूरची ही जी परिस्थिती आहे, हा जो बदलापूरचा विकास आहे तो खऱ्या अर्थाने विकसित होतो आहे का? आता बदलापूरकरांनी विचार करण्याची खरंच जे आहे ती गरज आहे. दोन दोन तासांपासून इथे ह्या महिला थांबलेल्या आहेत मुरबाडला जाण्यासाठी, पण बस अद्यापही आलेली नाही आहे. तर बस कधी येणार आणि आल्यावरती जागा मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. जागा मिळते का तुम्हाला बसायला?
नाही भेटत जागा.
जागा मिळते का?
कोणाला भेटतो, कोणाला नाही भेटत.
आणि किती वाजेपासून थांबल्यात तुम्ही आता?
मला दोन दीड तास झाला असेल इथं येऊन, साडेबाराला आलो.
जेवण वगैरे केलं का घरी गेल्यावर? सर्व सकाळी कधीपासून आल्यात?
हा, सकाळी आम्ही गेलतो उल्हासनगरला तिकडे.
हे असंच असतं का नेहमी?
नेहमी असंच असतं.
बघा, रेल रेल्वेवरती देखील तसंच आहे आणि बस स्थानकावर देखील हीच परिस्थिती आहे. म्हणजे अजूनही ग्रामीण भागात आपण राहतो का हा प्रश्नचिन्ह आहे. आपल्या वयस्कर महिला दिसत आहेत आपल्याला इथे, ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत, ते देखील कित्येक वेळेपासून जे इथेच वाट बघतायत. आपण कधीपासून वाट बघताय तिथे? किती वेळ झाला थांबल्यात आपण? किती वाजेपासून थांबलेले आहात?
आता झालं.
कुठे जायचंय तुम्हाला?
मला मुरबाडला जायचं.
कधी असते बस, कधी असते माहितीये का?
मग नाही नाही लेका माहिती.
नाही माहिती काही. एकट्याच प्रवास करणार आहात?
हा, नाही पुढे जायचे ये लुकला टोकावऱ्याला टोकावऱ्याच ना ये लुकला.
हे लोकला इकडे राहायला कुठे? बदलापूरला आहात की तिकडे आहात?
हं?
राहायला कुठे आहात तुम्ही?
राहिला नाही, आम- मुलगा येत ना राहिला, तर त्यांना बघायला आलो.
हा, त्यांना बघायला आलेल्या. सुरक्षित जा, आरामात जा. तर इथे सुद्धा बघा, इथे काही मुलं आहेत. सगळेच जे आपल्याला इथली परिस्थिती तर अत्यंत बिकट आहे आणि कसे बसतात काय माहिती, कसं काय म्हणजे बदलापूरकरांच्या जीवाशी आरोग्याशी अक्षरशः खेळ सुरू आहे. तुम्हाला कुठे जायचंय?
बारवड्या.
बारवीडा.
हा.
कुठे फिरायला की राहायला?
नाही, तिकडे राहायला येवे गाव.
राहायला आहे तिकडे तुम्ही?
हा.
इकडे काय शाळेत जातात, कॉलेजला जातात?
कॉलेजला.
कॉलेजला आहे. कोणत्या कॉलेजला आहात?
भांडूप.
मग रोज ये जा करतात का?
हा, बसने.
बसनीच करतात? हे असंच आहे का इथे?
हो, रोजच आहे.
तर तुम्हाला असं उभं राहायला त्रास नाही होत का?
त्रास होत, पण सहन करायला लागतं तेवढं.
होत, सहन करावं लागतं. बघा, खूप बिकट परिस्थिती आहे. आपली तरुण पिढी आहे, त्यांच्या भविष्यासाठी कॉलेजला जाते, मात्र अशा परिस्थितीत ते आरोग्याशी इथे सर्रासपणे खेळ सुरू आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. इथे बसायला सुद्धा जागा नाहीये नागरिकांना नाही, महिलांना नाही. तशी बोलूया आपण. कुठे जायचंय तुम्हाला?
बोरडपाडा.
बोरडपाडा. ते सगळे बोरडपाडाला जाणार आहेत का?
नाही, कोणी मुरबाडला जाणार.
गाडी कधी फिक्स असते का? बस कधी फिक्स असते का?
नाही, कधी कधी येते, कधी कधी येत नाही.
येत मग कॉलेजला जायला लेट होत असणार ना?
कॉलेजला जायला पण लेट होत आहे, परत घरी जायला पण प्रॉब्लेम होतात ते.
पाऊस आहे म्हणूनच नाही तर नेहमीचीच परिस्थिती. तुम्हाला कुठे जायचंय?
मुरबाड.
मुरबाडला जायचंय. बस कधीच वेळेवर नसते का?
नाही, मी इथं नसतो, मी मामाकडे आलोय.
मामाकडे आला होता.
हो.
कसं वाटलं बदलापूर?
मस्त, एकदम भारी वाटला.
बदलापूर छान आहे, बस स्थानक नको.
बसून पाय आंबलं.
मग आता बस कधी आहे काही सांगितलं नाही?
काय माहित नाही, तिथं लिहिले, अजून आली नाही.
आले नाही ना, टाइम निश्चित नाही अजून.
नाही. नाही.
मग घरी काय सांगितलं, कधी येणार?
घरी सांगितलं, आता येतो संध्याकाळी.
संध्याकाळी येतो.
आता इथूनच येऊन जायला लागेल.
इथूनच येऊन जावं लागेल.
आता इथं वस्तीला राहायला लागेल काय मिनिटं.
बरोबर आहे. प्रवास करणं कठीण आहे बदलापूरकरांना, बसनी करणं आहे. काका कुठे जायचंय तुम्हाला?
मुरबाड.
पण मुरबाड जायचंय. काही निश्चित आहे का टाइम कधी काय?
काही माहित नाहीये का?
पहिल्यांदा प्रवास कर.
पहिल्यांदाच आलोय मी.
ट्रेननी का नाही गेलात? त्या साईडला नाही पण कधी अर्ध्यात. मग आता मुरबाडसाठी ट्रेन पाहिजेच खरंच, कारण बघा मुरबाडकर आहेत इथे आणि बदलापूरचे जे आमदार आहेत ते देखील मुरबाडचेच आहेत. मात्र ही मुरबाडकरांची परिस्थिती आहे ती तुम्ही बघा सगळ्यांनीच, प्रशासनाने देखील बघा. एक विनंती करतायत सगळे की लवकरात लवकर बस ज्या आहेत त्या देखील वेळेवरती यायला पाहिजेत. अद्याप ही बस आलेली नाहीये. एक बस दिसते आपल्याला आता, तिची परिस्थिती बघूया आपण कशी आहे ते. तिच्यात बसायला देखील जागा मिळते की नाही तो प्रश्न आहे. आणि गळते का? आपले बदलापूर फेसबुकला टाका, आपले बदलापूर. बोलणार का आपण? बोला ना, कुठे जायचंय तुम्हाला? या ना मुरबाड. सगळे आज आमदार साहेबांच्या इकडचेच आहेत सगळे. नमस्कार दादा, मुरबाडला जायचंय.
हा, नमस्कार. मुरबाडला जायचंय.
तुम्ही रोज प्रवास करता का बसनी?
नाही, अधूनमधून करतो.
कसं हीच परिस्थिती असते का बसची?
हो, बसची परिस्थिती हीच असते.
आणि जागा मिळते मध्ये बसायला?
नाही, आता बसायला तर एवढी भरपूर गर्दी असल्यावर कसं भेटणार?
सगळे मुरबाडचीच असणार, बरोबर.
हो.
गळते का बस? बस गळतात का?
बस आता बघावं लागेल, आता कशी बस येते त्याच्यावरती डिपेंड.
आपण ट्रेननी का नाही जात कुठे असा प्रवास करायचा? आज बसनीच का आलात?
आज मुरबाडला बस आहे, ट्रेनच नाही जाणार ना, बसनच जावं लागणार तिकडे.
बरोबर, मुरबाडला जायचंय म्हणून बसने जावं लागतं. मुरबाडसाठी ट्रेन चालू करा आता लवकरात लवकर होत असेल तर. धन्यवाद दादा. मुरबाडला जाण्यासाठी जे आहे ऑप्शन नाहीये नागरिकांना, मग कमीत कमी बसच्या ज्या फेऱ्या आहेत त्या तरी वाढवा जास्तीत जास्त असं सांगण्यात येत आहे. तर लवकरात लवकर ज्या बसच्या सेवा आहेत त्या वाढवण्यात याव्या आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला तेही तुम्ही लवकरात लवकर सांगत चला. बघा सगळेच नागरिक इथे थांबलेले आहेत. पाऊस जोरात येतोय आता. आपण थांबूया इथे आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. बदलापूर रेल्वे स्थानकाची परिस्थिती तर आपण बघितली, बदलापूर बस स्थानकाची परिस्थिती सुद्धा आपण बघितली. मग आता लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना करण्यात याव्या आणि खरंच आरोग्याशी बदलापूरकरांच्या खेळ इथे सुरू आहे. बघा आरोग्य व्यवस्था किती घातक झालेली आहे बदलापूर मधली. तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगायचं. बघत राहा आपल्या बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.